नमस्कार मित्रांनो, मी आपले Adv.pranita Kanse. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्याच्या मालकीच्या जमिनीमधून पाईपलाईन टाकायची असेल तर काय करावे, जलमार्ग बांधणे पाट करण्यासाठी कायदेशीर तरतूद काय आहे हे पाहणार आहोत. तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकोणपन्नास दुसऱ्याच्या मालकीच्या जमिनीमधून पाईपलाईन व पाट जलमार्ग बांधण्यासंबंधीचे उपबंध अंतर्भूत करण्यात आले आहेत. काही वेळा असे घडते की शेतकऱ्याला आपल्या जमिनीमध्ये जलसिंचन करण्याकरिता पाणी पुरवठा करून घेण्यासाठी एखाद्या अन्य व्यक्तीच्या मालकीच्या जमिनीचा वापर करावा लागतो. अशा जमीन मालकाची अशा रीतीने पाणी पुरवठा करून घेण्यास हरकत असेल तर शेतकऱ्याला फार मोठ्या अडचणीला तोंड द्यावे लागते. कलम एकोणपन्नास मधील उपबंधांनी या अडचणी दूर केल्या आहेत. ज्या व्यक्तीच्या जमिनीमधून पाणी घ्यायचे आहे तर अशा व्यक्तीशी कोणताही करारनामा झालेला नसावा, तेव्हाच हे कलम लागू होते. विहीर, तलाव, नदीचे पात्र किंवा इतर कोणतेही पाण्याचे साधन यासारखे जिथून पाणी घेण्याचा त्याला हक्क आहे अशा पाण्याच्या साधनापासून स्वतःच्या जमिनीवर सिंचन करण्याकरिता पाणी घेण्याकरिता जलमार्ग बांधू इच्छित असल्यास आणि शेजारील धारक असा जलमार्ग बांधण्याची परवानगी त्याला देत नसल्यास अशी परवानगी दिली जावी यासाठी अर्जदाराने तहसीलदाराकडे अर्ज करावा. तहसीलदारांना अर्ज प्राप्त झाल्यावर तहसीलदारांनी काय करावी कर कारवाई करावी तर सर्वप्रथम तहसीलदाराने चौकशी करावी. अर्जदारास त्याच्या मालकीच्या शेतीचा पूर्णत्व कार्यक्षम उपयोग होण्यासाठी अशी पाईपलाईन करणे गरजेचे आहे अशी तहसीलदाराची खात्री पडल्यास ते पाईपलाईन करण्याची परवानगी देऊ शकतात. अटी व शर्ती काय लागू आहेत यासाठी तर दोघांनाही अर्जदार व बाजूचा शेतमालक यांना परस्पर सहमत अशा पद्धतीने व पाईपलाईन करण्यात येईल. दोघांमध्ये एकवाक्यता न झाल्यास तहसीलदार ठरवेल त्या पद्धतीने पाईपलाईन करण्यात येईल. पाण्याची पाईपलाईन जमिनीखालून किंवा जमिनीवरील नळाच्या स्वरूपात असेल तर असा नळ जमिनीमधून कमीत कमी अंतरावर टाकण्यात येईल. असा नळ जमिनीखाली टाकवायचा असल्यास तो जमिनीच्या पृष्ठभागापासून कमीत कमी अर्धा मीटरपेक्षा खोलीवर असावा. पाट जलखाचेच्या स्वरूपात असेल तर जलखाचेची रुंदी पाणी वाहून नेण्यास आवश्यक आहे तेवढीच असावी. कोणत्याही बाबतीत ती दीड मीटरपेक्षा अधिक नसणार नाही याची काळजी घ्यावी. पाण्याची पाईपलाईन बंद करावयाची असल्यास काय करावे तर केलेली पाईपलाईन काढून टाकण्याची किंवा बंद करायची असल्यास अर्ज अर्जदाराचा इरादा असल्यास सर्वप्रथम तो तहसीलदारास जम शेजाऱ्याच्या जमीनधार धारण करणाऱ्या नोटीस देईल. पाईपलाईन बंद करण्याने किंवा काढून टाकण्याने शेजाऱ्याच्या जमीनधारकाचे जमिनीचे नुकसान पाणी घेणारी व्यक्ती कमीत कमी वेळेत व स्वखर्चाने भरून काढेल. तसे करण्यात पाणी घेणाऱ्या व्यक्तीने कसूर केल्यास व तसा अर्ज तहसीलदारास प्राप्त झाल्यास तहसीलदाराने ती जमीन पूर्ववत करण्यास त्यास भाग पाडावे.
तर हे झालं की आपण जमिनीमधून पाईपलाईन करायचे असल्यावर कसं आणि काय करावे, कोणाकडे अर्ज करावे. पण जर अपील तहसीलदाराच्या आदेशाविरुद्ध कोणीही अपील करू शकत नाही, मात्र जिल्हाधिकारी प्रकरणाची फेरतपासणी करू शकतात व त्यानंतर योग्य तो आदेश पारित करू शकतात. तर आपली लीगल माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.